हॅलो, आपण सुरुवात करत आहोत. आपण पाहतो या ठिकाणी श्री दत्त गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक, ज्यांनी चार थर आपण लावताना पाहणार आहोत. पहिला थर तुमच्या एकतेचा, दुसरा थर तुमच्या आत्मविश्वासाचा, तिसरा थर तुमच्या सर्वांच्या या आत्मविश्वासाने साकार केलेला, चौथा थर तुमच्या जिद्दीचा आणि पाचवा थर तुमच्या सलामीचा. आपण सुरुवात करत आहोत. शिटी वाजली जाईल, त्यानंतर तुमचं टायमिंग नोंदणी केली जातील. समोर कोणीच उभे नका राहू, जे पंच आहेत, जे रेफरी आहेत.
हॅलो सर, फक्त एक मिनिट. पुढचा गोविंदा पथक असेल श्री कानिफनाथ गोविंदा पथक मठाली, आपण तयार राहायचं आहे. श्री कानिफनाथ गोविंदा पथक मठाळी, आपण तयार राहायचं आहे. यानंतरचा गोविंदा पथक आपला असेल. धन्यवाद.
ताई झालं, सुरुवात करायची आहे. रेडी का? वन, ऐका, वन टू आणि थ्री. टाळ्या वाजल्याच पाहिजे, टाळ्या वाजल्याच पाहिजे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. खरोखर अप्रतिम. पहिला, दुसरा आणि तिसरी चिमुकली पाहतो आपण, जी सेफ्टी बेल्ट घालून वरती चढते, तिचं धैर्य पहा, तिचा आत्मविश्वास पहा कशा पद्धतीनं. टाळ्या वाजल्याच पाहिजे. वा, पहिलंच या ठिकाणी मानवी थर आपण पाहतोय, महिला परफेक्ट वेळेमध्ये लावला जातोय. दोन्ही हात वरती केलेला टाळ्याचा आवाज जोरदार. पहिली सलामी अप्रतिम आपण पाहायला मिळते.
ए गणपत, बजाना काय को बंद किया, काय को बंद किया?
पहिली सलामी मात्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं श्री दत्त गोविंदा पथक चेंढरे यांच्या माध्यमातून यशस्वी सलामी. निश्चितपणे एक जल्लोष अर्थात.